नमस्कार, सुगरणमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. तर केळीपासून आपण खूप वेगवेगळे पदार्थ बनवत असतो. तर आज आपण केळीचे पापड जे आपण वर्षभर खाऊ शकतो ते कसे बनवायचे ते पाहणार आहोत. त्यासाठी इथं मी केळी घेतलेल्या आहेत. तर केळी आपल्या आवश्यकतेनुसार घ्यायच्या आहेत. तर मी इथं एका
तर केळी देठापासून अशा पद्धतीने वेगळ्या करायच्या, जेणेकरून आपण ज्यावेळेस या केळी उकडायला टाकणार त्यावेळेस यामध्ये पाणी जाणार नाही. तर चाकूच्या मदतीनं कट करून घ्यायचे आहेत. केळी एकदम निबर आहेत आणि जास्त पिकलेल्या केळी वापरायच्या नाहीत, त्या मग छान अशा उकडल्या जात नाहीत. तर या केळी आपण एका पातेल्यामध्ये उकडणार आहोत. तुम्ही कुकरला सुद्धा उकडू शकता, परंतु मी पातेल्यामध्येच या केळी उकडून घेणार आहे. तर पाणी टाकायचे. केळींची देठं आपण कट केलेली नाहीत, त्यामुळे आतमध्ये पाणी शिरलं जात नाही. आता आपण झाकण लावून काय करूयात, या केळी छान अशा उकडून घेऊयात. जसं आपण बटाटा उकडून घेतो त्याच पद्धतीनं गॅसवर आता आपण केळी उकडून घेऊयात. तर अर्धा ते पाऊण तास लागला आपल्याला छान अशा केळी उकडण्यासाठी. तर तोपर्यंत काय करूयात, पुढची जी तयारी आहे ते करून घे घेऊयात. यामध्ये काय कर आपल्याला हवं आहे ते शाबूस तांदूळ. तर मी अर्ध फुलपात्र शाबूस तांदूळ घेतलेला आहे. ते छान असं खरपूस भाजून घेऊयात कढईमध्ये, कारण केळी उकडेपर्यंतची ही तयारी आपण करून घेतोय. तर खरपूस होईपर्यंत छान असं साबुदाणा आपण भाजून घेतल्यानंतर आपल्याला काय करायचं, हा साबुदाणा थंड होऊन द्यायचा आहे. सतत हलवून छान असं भाजून घेतले. एका प्लेटमध्ये आपण थंड करायला ठेवूयात. थंड झाल्यानंतर आपल्याला हे मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून घ्यायचे. जास्त साबुदाणा वापरलेला नाहीये मी, तर मिक्सरच्या भांड्यात बारीक करून घेऊयात. व्यवस्थित असं बारीक झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. तरी पण आपल्याला काय करायचं, हे चाळून घ्यायचे, कारण मोठे कण जर राहिले तर आपले पापड चिरले जाऊ शकतात. त्यामुळं या पद्धतीनं आपण चाळणीच्या साहाय्यानं चाळून घेऊयात. सर्व पीठ परत थोडंसं मी जे आपण चाळण निघालं आहे ते मिक्सरला फिरवून घेतले. अशाच पद्धतीनं छान असं बारीक करून घ्यायचे, जोपर्यंत सर्व बारीक होत नाही तोपर्यंत. यासाठी लागणारं साहित्य म्हणजे यामध्ये आपल्याला तिखटपणा आणण्यासाठी चटणी आणि चवीपुरतं मीठ टाकायचे आणि जो साबुदाणा आपण भाजून बारीक करून घेतलाय तो पण आपल्याला लागणार आहे. तर इथं केळी छान अशा उकडले गेलेल्या आहेत, तुम्ही बघू शकता. आता आपण याला बाहेर काढून घेऊयात.
सर्व केळी बाहेर काढून घेतलेले आहेत, कारण आपल्याला या साली काढून नंतर आता जी पुढची प्रोसेस आहे ती करायची आहे, परंतु ही केळी जरा थंड होऊन द्यायची आहे, कारण साली काढताना हाताला पोळू शकतं. म्हणून मी काय करते, एका ताटामध्ये केळी सर्व थंड करून घेते आणि नंतर आपण काय करूयात, याच्या साली काढूयात. तर छान असं उकडलेलं गेलेलं आहे केळ, तुम्ही बघू शकता. तर सर्व केळींची आता आपण पटकन साली काढून घेऊयात. देठ न काढल्यामुळं काय होतं, केळी अजिबात चिकट होत नाहीत, एकदम छान अशा मऊ शिजल्या जातात. जसं आपण बटाटा उकडून घेतो तसंच आपण केळी उकडून घेतलेल्या आहेत. आता आपल्याला काय करायचं, या ज्या केळी आहेत त्या खिसून घ्यायच्या आहेत. तर खिसणीच्या साहाय्यानं आपण ज्या या केळी उकडलेल्या आहेत त्या सर्व खिसून घेऊयात. चवीला हे पापड अगदी छान लागतात आणि वर्षभर तुम्ही हे पापड खाऊ शकता. म्हणूनच म्हटलं चला आपण आता हा पण एक केळीचा पदार्थ जो आहे तो बनवूयात आणि तुम्हाला दाखवूयात. तर सर्व केळी याच पद्धतीने आपल्याला खिसणीच्या साहाय्याने खिसून घ्यायच्या आहेत. एकदम व्यवस्थित खिसायचे, कारण खिसणी हाताला लागू शकते. केळी या थोडीशा चिकट असतात, त्यामुळं सर्व केळी याच पद्धतीने खिसून घेऊयात. थोडा वेळ लागतो, एकाच दिवशी जास्त केळी उकडायला टाकायच्या नाहीत, कारण याला वेळ लागतो. तर सर्व केळी खिसून घेतलेत मी. अजिबात असं मोठे होऊन जाऊन द्यायचे नाहीत त्यामध्ये केळीचे कण, म्हणजे नंतर पापड करायला आपल्याला सोपं पडतं. तर थोडं हाताच्या साहाय्याने चुरून घेऊयात, म्हणजे जे केळीचं गर आहे तो एकदम छान असा मिक्स होईल आणि मऊपणा पण येईल. तर छान असं मळून घेतलंय मी. आता आपल्याला या याची पुढची प्रोसेस म्हणजे यामध्ये जे आपण साहित्य आहे ते मिसळून घ्यायचे. चवीपुरतं मीठ, चटणी आणि जे साबुदाणा बारीक केलेलं पीठ आहे ते पीठ यामध्ये छान असं एकजीव करून घेऊयात. चटणी मी थोडीशी जास्त वापरली आहे, कारण अगोदरच केळी गोड असतात. मग जर तुम्ही चटणी कमी टाकली तर पापड जे आहेत ते खमंग होत नाहीत, गोड गोड लागतात, म्हणून थोडीशी चटणी मी जास्त वापरली. जसं आपण बटाट्याचे पापड करतो ना, अगदी तसंच हे पीठ तयार होतं. तर सर्व साहित्य जे आहे ते छान असं एकजीव करून घेऊयात.
छान असा गोळा मळून घ्यायचा आहे. सगळीकडे मीठ, साबुदाणा आणि चटणी व्यवस्थित मिक्स झाली पाहिजे. असं छान असा गोळा बनवून घ्यायचा आहे. छान असा गोळा बनवून झाल्यानंतर आता आपल्याला ह्याचे पापड बनवायचे. तर पापड बनवण्यासाठी काय आपल्याला दोन कागद लागणार आहेत अशा पद्धतीची आणि थोडंसं तेल. हाताला तेल लावून घेतले, कागदाला पण थोडंसं तेल लावले मी आणि गोळी बनवून घ्यायची. जसा आपल्याला आकार आवडेल त्या प्रमाणात आपण गोळी बनवून नंतर याचा पापड बनवायचा आहे. तर तुम्ही हे पुरी यंत्राने करू शकता किंवा अशा पद्धतीनं पोळपट जर असेल तर त्यांनी सुद्धा तुम्ही हे पापड बनवू शकता. आणि जरी न-, काही नसेल तर तुम्ही हाताच्या सहाय्याने सुद्धा हे पापड बनवू शकता. अगदी सहज होतात. छान असं पीठ तयार झाले त्यामुळं छान असे पसरले जातात आणि एकसारखी पातळ पापड होतात. तुम्ही असं फुलपात्राच्या सहाय्याने पण करू शकता. तर बघा किती छान पापड झालेला आहे. जसा केळीचा पापड छान होतो, जसा बटाट्याचा होतो ना तसा सेम झालेला आहे. तर हा कागदावर आता आपण वाळायला टाकूयात. वरती मी फॅन चालू ठेवलाय. फॅनच्या खाली छान असे पटकन वाळले जातात. अजिबात जास्त ऊन वगैरे लागत नाही या पापड बनवताना. तर असं सहज काढायचे. तर आता आपण हे पटापट सगळे पापड बनवून घेतलेले आहेत. एक पूर्ण दिवस आपल्याला फॅन खाली छान असे वाळवून घ्यायचे. तर मग दुसऱ्या दिवशी काय करायचे, परत हे बाहेर उन्हामध्ये तुम्ही वाळायला टाकू शकता. दोन दिवस कडक उन्हामध्ये टाकले की छान असे वाळले जातात आणि नंतर तुम्ही हे वर्षभर साठवून ठेवू शकता. अजिबात तेलकट वगैरे दिसत नाहीत, कारण जास्त तेल वापरलेलं नाही आहे यामध्ये. रंग छान येतो आणि दिसायला आणि चवीला छान होतात. तर अशा पद्धतीने संध्याकाळी सर्व पापड कागदावर छान असे वाळले आहेत. दुसऱ्या दिवशी मी कडक उन्हामध्ये हे पापड छान असे वाळवून घेतलेले आहेत दोन दिवस. आता आपण काय करूयात, बघा किती छान रंग तर खूप छान आलेला आहे. तुम्ही असं कोरडं पण खाऊ शकता आणि हे पापड तळून पण खाऊ शकता. तर आता आपण हे पापड घरात नेऊन तळून बघूयात की कसे झालेत. तर इथं मी तेल कढईमध्ये तापायला ठेवलं होतं. तुम्हाला मी एक पापड तळून दाखवते. छान होतात, जास्त तेल गरम लागत नाही. कमी तेल गरम असेल तर छान असे तळले जातात. तर या पद्धतीनं आपण पापड तळून घेऊयात. तुम्ही वर्षभर कधीही हे केळीचे पापड बनवू शकता. असं काही नाही की तुम्ही उन्हाळ्यातच बनवू शकता. हा थोडंसं फक्त ऊन पाहिजे बाहेर, वातावरण उन्हाचं असलं की तुम्ही हे पापड बनवू शकता. तर हे पापड तुम्ही नक्की घरी बनवा आणि मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका की तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला. परत भेटूयात एका नव्या रेसिपीसोबत. तोपर्यंत माझ्यासोबत असेच नवनवीन पदार्थ बनवत राहा.